शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी असून राज्यातील शेतकऱ्यांची अनेक वर्षाची अडचण आता दूर करत राज्य शासनाने मुख्यमंत्री बळीराजा शेत पांदन रस्ते योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. तुम्ही पाहिला असेल की बऱ्याच ठिकाणी शेतातील रस्त्याचा वाद सुरू असतो आणि या वादात हाणामाऱ्या सुद्धा होतात. तर आता शेतकऱ्यांचा रस्त्याचा हा प्रॉब्लेम दूर होणार आहे. प्रत्येक शेतकऱ्याला आपल्या भावकीच्या किंवा आपल्या शेतातून रस्ता मिळणार असून तर शेतकरी मित्रांनो, राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मुख्यमंत्री बळीराजा या योजनेला मंजुरी देण्यात आली आहे. आता शेतरस्ते तयार करण्यासाठी शंभर टक्के यंत्रसामग्रीचा वापर करता येणार असून सध्या मनरेगा अंतर्गत रस्ते तयार करताना अनेक जाचकटी आल्या होत्या. तसेच मजुरांच्या उपलब्धतेअभावी कामे रखडत होती. तर आता हा संपूर्ण निर्णय लागला असून शेतकऱ्यांना तात्काळ रस्ता मिळणार. मात्र आता शेतातील वाढते यांत्रिकीकरण लक्षात घेऊन नवीन योजनेत यंत्राच्या सहाय्यानं रस्ता तयार केला जाणार असून त्यामुळं शेतकऱ्यांना पेरणी, कापणी आणि शेतमाल बाजारात नेण्यासाठी बाराही माही मजबूत आता रस्ता उपलब्ध होणार आहे. या योजनेसाठी स्वतंत्र निधी उपलब्ध करून दिला जाणार असून पंचवीस किमी लांबीचे क्लस्टर तयार करून निविदा प्रक्रियेद्वारे ही कामं जलद गतीने आता पूर्ण केल्या जाणार आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. मात्र या योजनेचे काही मुख्य उद्दिष्ट सुद्धा असणार आहेत. पहिलं उद्दिष्ट म्हणजे अतिक्रमण हटणार. गाव नकाशावर रस्त्यावर झालेले अतिक्रमण तातडीने आता हटवले जाणार आहे. शुल्कात माफी, रस्त्यासाठी लागणारी जी मोजणी आणि पोलीस बंदोबस्ताचे शुल्क शासनाने पूर्णपणे माफ केले. रॉयल्टी नाही, रस्त्याच्या मजबूतीकरणासाठी लागणारे गाळ, माती, मुरुम किंवा दगडासाठी कोणतीही रॉयल्टी आता लागणार नाही. त्याचबरोबर वृक्षारोपण अनिवार्य, रस्त्याच्या दोन्ही बाजूंना विहार पॅटर्न किंवा मनरेगातून वृक्षारोपण करणं बंधनकारक असणार आहे. तर आता अशा प्रकारे राज्य शासनाने हा रस्त्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला असून आता या कामाला सुरुवात कधीपर्यंत होईल यावर शेतकऱ्यांचं लक्ष आहे. परंतु मित्रांनो, राज्य सरकारने जो हा रस्त्याचा निर्णय घेतला आहे हा शेतकऱ्याच्या हिताचाच आहे. तुमच्याही भागामध्ये शेतरस्ता नसेल तर तुम्ही मुख्यमंत्री रस्ते निधीतून शेतरस्ता मिळवू शकता. मग आता मुख्यमंत्र्यांनी तसेच राज्य सरकारने जो हा महत्त्वाचा निर्णय घेतला या संदर्भात तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन आला असाल तर अशाच योजनेचे महत्त्वाचे अपडेट व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉन सुद्धा नक्कीच प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, वाट पाहू पुन्हा एका नवीन योजनेची, नवीन व्हिडिओची. धन्यवाद.